नाशिक शहरात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा आज नाशिक दौरा असून त्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. मुंबई नाका इंदिरानगर बोगद्याखाली वाहतूक सुरळीत पोलीस कर्मचारी कर्तव्य बजावत असताना एक महिलासह तीन पुरुषांनी वाहतूक सुरळीत करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली. या मारहाणीत वाहतूक पोलीस कर्मचारी नाझीम शेख हे जखमी झाले असून त्यांना शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
आज अ, केंद्रीय मंत्री, गृहमंत्री आपल्या नाशिकमध्ये येणार होते, त्यामुळे वरिष्ठांचे आदेश होते सकाळी लवकरात लवकर बंदोबस्ताच्या ठिकाणी पोहोचायचं. त्यामुळे मी इंदिरानगर बोगद्यामध्ये ड्युटी करत होतो, ट्रॅफिक काढत होतो रेग्युलरप्रमाणे. तिथे एक व्यक्ती माझ्याजवळ पळत आला, म्हणे मला तीन चार जण उड्डाण पुलावरनं मा मारलं म्हणे, तर ती गाडी तुमच्या समोरून जाते तेवढी पकडा. तर तवर ते निघून गेलेले होते, पण त्या मुलाकडे त्या गाडीचा नंबर होता आणि त्यांनी बघितलं का तो मुलगा माझ्याशी संवाद करतोय. थोड्या वेळानंतर त्या मुलाला मी सांगितलं का तुझा त्यांची तक्रार मुंबई नाका पोलीस स्टेशनला देऊन टाक. तो गेला का नाही ते माहीत नाही, पण दहा ते पंधरा मिनिटानंतर ती त्या फोर व्हीलरमधले ते तीन मुलं आणि एक मुलगी ते बोगद्यामध्ये मी ड्युटी करत असताना त्या ठिकाणी आले. मला विचारलं, तुमच्यासोबत समोर जो मुलगा आला होता तो कुठे आहे? मी सांगितलं त्याला मी पोलीस स्टेशनला पाठवलेलं आहे. मी एवढं बोलताच एकाने मला पाठीमागून मारलं, एकाने माझा गळा धरला, गळा दाबला आणि मला खाली पाडलं. तेवढ्यात मी त्यात एकाला धरून ठेवलेलं होतं, परंतु गर्दी ट्रॅफिक जाम असल्यामुळं मदत लवकर मला मिळू शकली नाही. त्यानंतर थोड्या वेळानंतर आमचे कर्मचारी आले, पण ती लेडीज जी होती त्यातली ती कंटिन्यू अंगावर येत होती, त्यामुळं मला त्याला सोडावं लागलं आणि तो पळून गेला. अशा प्रकारे तिथल्या पब्लिकने त्या लेडीजला आणि ते गा त्यांची गाडी त्यांनी लांब लावलेली होती, ती गाडी पण पब्लिकने धरून ठेवलेली होती.
कुठले नाशिकचे कुठले ते?
माहीत नाही, नाशिकचेच आहे म्हणजे बोलण्यावरून वाटतं, परंतु ते नशा केलेले आहे सगळे, दारू पिलेले होते.
तुम तुम्हाला कशाने मारलं त्यांनी?
त्यांनी मला लाथाबुक्क्याने मारलं आणि त्याच्या हातात काहीतरी एक लोखंडी वस्तू होती, ती ज्यांनी मला मागून मारली.
मारहाण प्रकरणी मुंबई नाका पोलिसांनी एका महिलेस ताब्यात घेतले आहे. नाझीम शेख हे कर्तव्यावर असताना त्यांना मारहाण झाली असल्याने पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. कर्तव्यावर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यावरती हल्ला झाल्याने नागरिकांमधूनही संताप व्यक्त केला जात आहे. मारहाण करणाऱ्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा व कडक शासन व्हावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.